तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप सारे स्वागत तुमचे. तर चला आज आपण बनवणार आहे आळूच्या पानाच्या वड्या. तर तुम्ही बघू शकता कुरकुरीत आणि एकदम खमंग झालेले आहे आणि एक एक आळूचं पान आपण काढू शकतो. अशा वड्या वड्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तर चला आपण खूप साध्या आणि सोप्या आहेत, कुरकुरीत खूप आहेत, सेम भाकरवडी टाईप आपल्याला बनवायची आहे. तर चला आम्ही शेताकडे गेलेलो होतो, तर माझे मानलेले भाऊ आहेत तर त्यांच्या शेतात गेलेलो होतो. तर खूप सारं भाजीपाला वगैरे खूप सारं होतं, पण आम्ही काही जास्त आणलेलं नाही. आणि हे बघा आळूचे पानं कैऱ्या वगैरे आणलेल्या होत्या, भरपूर भाजीपाला पण आणलेला होता. तर चला आपण आळूच्या पानाचं साहित्य काढून घेणार आहे. स्वच्छ मी आळूचे पानं धुवून घेतलेले आहेत आणि इथे न दोन वाटी मी न आपलं बेसनपीठ घेतलेलं आहे, हर हरभऱ्याच्या डाळीचं आहे ते. आणि दु दुसरं म्हणजे मी त्याच्यातनं मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तुम्ही टाकू शकता. तर जिरे आणि चवीनुसार मीठ आणि हे आहे तीळ. तर तुम्ही बघू शकता हळद वगैरे मी टाकून घेतलेली होती पहिलेच. मिरची पावडर चवीनुसार तुम्ही टाकू शकता. मिरची पावडर स्किप करून तुम्ही जर हिरवी मिरची तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचा कूटही टाकू शकता, तर थोडासा जाडसर बनवून. तर बघा आपल्याला ह्याला ना छानपैकी आपल्याला जास्त घट्ट पण नाही आणि पतलं पण नाही, असं मीडियम साईजचं आपल्याला याला पीठ भिजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, तर यामध्ये तुम्ही जर कोथिंबीर टाकली तरी पण छान आहे, पण आमच्या इथं कोथिंबीर आवडत नव्हती म्हणून मी तशीच केलेले आहेत. स्वच्छ पानं धुवून घेतले, त्याचे देठासहित लांबपर्यंत काढून घेतलेले आहेत आणि पुस पुसून घेतल्यानंतर मी पानं पुसल्याच्या नंतर पोळपाटावर पान ठेवलं. त्याच्यानंतर मी त्या उलटं पान ठेवून त्याच्यावरती मी बेसनपीठ लावून घेतलं. आणि बेसनपीठ खूप जाड लावायचं, मस्त लावायचं, कारण की आपले जे बेसनपिठाची वडी आहे ना खूप छान बनती. तर तुम्ही बघू शकता, तर मस्तपैकी मी पहिलंही पान लावून घेतलं, दुसरं पान टाकलं तेही लावून घेतलेलं आहे. आणि बघा याला मी ना सहा सहा ते सात पानं खूप मोठे लावून घेतलेले आहेत आणि खूप छान आहे. तर चरचर वगैरे काहीच होत नाही, गावरान पान आहे हे आणि गावाकडचं आहे, कारण माझे मानलेले भाऊ आहे, मी त्यांच्याकडं गेलते म्हणून त्यांनी आम्हाला हे दिले होते. तर बघा तुम्ही, मी एका पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे आणि चाळणी वरतून ठेवलेले आहे. चाळणीवरती आपल्याला हे दोन ठेवून घेतलेले आहे आपण, कारण मी एक तुम्हाला दाखवून बनवला आणि एक ना नंतर मी बनवून घेतलेला आहे. तर बघा तुम्ही, याला आपल्याला पंधरा मिनटं बारीक गॅसवरती होऊ द्यायचं, तोपर्यंत आपण दुसरं काम करू शकतो. तर मी तोपर्यंत तेल तापायला ठेवलं होतं साईडला गॅसवरती आणि पंधरा मिनटाच्या नंतर बघितलं ना, मी दहा दहा ते बारा मिनटंच त्याला ठेवलं होतं बारीक गॅसवरती आणि नंतर मी त्याला काढून घेतलेलं आहे. तीन मिनटं मी त्याला गॅस बंद करून तसंच ठेवलेलं होतं. बघा किती छान आपले आळूच्या वड्याचे घोळ तयार झालेला आहे. आणि बघा तुम्ही हा किती छान रोल आहे. तर बघा तुम्ही जसं ज्या आकारात तुम्ही कट करता त्या आकारात तुमच्या कट करून होत्यात त्या. तर बघा तुम्ही किती छान आणि बिलकुलही तुटत नाही, काहीच नाही, न मोडत नाही. बघा इतके छान मी कट करून घेतलेले आहेत.
खूप सारे चाकू आहेत, पण मला हा जंतर आहे ना खूप चाकू म्हणून हाच आवडतो. चला आपण दोन्हीही रोल कापून घेतलेले आहेत. पतल्या साईजमध्ये कापायचे आणि जर तुम्हाला असेच खायचे असेल तर तुम्ही जाड साईजमध्ये. आणि माहिती आहे का तुम्हाला, आळूचे पानं म्हणजे खूप सारं प्रोटीन असतं त्यामध्ये. आळूचे पानं खाणं खूप चांगलं असतं शरीरासाठी, डोळ्याला खूप चांगलं असतं. तर तुम्ही आळूच्या पानाच्या वड्या नक्कीच बनवा आणि माझ्यासारखे बनवा. मी जर सांगितलेल्या ह्या स्टीपनं तुम्ही जर बनवल्या ना तर बघा तुम्ही कुरकुरीत आणि खमंग अशा आळू वड्या खाऊ शकतात. तर बघा आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले महत्त्वाचं म्हणजे माझ्या स्टीप तुमच्यापर्यंत जाण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी असंच खूप मोठा धन्यवाद. तर चला आपण हे तळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी पहिला घाणा तळून घेतल्याच्यानंतर दुसराही घाणा तुम्हाला दाखवला आणि कडक आकारात असं तळून घेतलेलं आहे. तर बघा इतकं छान लागतात ना, खूप छान लागतात आणि कुरकुरीत होतात खूप. तर बघा तुम्ही लाल आकारातही तर तळू शकता. तुम्ही जास्त तुम्हाला कडक आवडत असेल तर बारीक गॅसवरती तुम्ही करू शकतात. तर बघा आमच्या इथं ना काही कडक आवडतात, काही नरम आवडतात, म्हणून मी त्या हिशोबामध्ये करून घेतल्या, तुम्हालाही दाखवल्या, कारण खूप छान होत्या ह्या. आणि आमच्या इथं ना खूप मोठ्या बनवत असते मी, नेहमी बनवत असते, कारण खूप छान असतात त्या आणि खूप पौष्टिक असतात आणि गुडघ्यासाठी म्हटलं तर खूप चांगल्या असतात त्या. तर चला, आणि बाजारात म्हटलं ना तर खूप सारे भेटतात ह्या. तर बघा तुम्ही एवढे छान कुरकुरीत आपण तळून घेतलेले आहेत आणि खूप साऱ्या घेतलेल्या आहेत, कारण खूप सारे पानं दिलेली होती त्यांनी मला. तर मी परत बनवणार होते, पण आज मी थोड्याशाच बनवल्या. आम्हाला एकादस होती म्हणून मी ते बनवल्या होत्या. तर
तर तोपर्यंत बाय बाय.